दसरा, ज्याला विजयादशमी म्हणूनही ओळखले जाते, हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि प्रतिकात्मक सण आहे. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी मोठ्या उत्साहाने आणि भक्तीने साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला आणि देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा पराभव केला, ज्यामुळे हा दिवस शौर्य, न्याय आणि विजयाचे प्रतीक बनला.
यावर्षी दसरा 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केला जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी रवी योग देखील निर्माण होत आहे, ज्यामुळे तो आणखी शुभ होतो. रवी योग ज्योतिषशास्त्रात अत्यंत फायदेशीर मानला जातो. त्यामुळे हा दिवस पूजा, शस्त्रे पूजा, वाहने खरेदी आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी आदर्श आहे. आता आपण 2025च्या दसऱ्याशी संबंधित तारीख, शुभ वेळ आणि विशेष माहिती जाणून घेऊया. ज्योतिषीय दिनदर्शिकेनुसार 2025मध्ये दशमी तिथी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सकाळचे 7 वाजून 2 मिनिटे वाजता सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सकाळचे 7 वाजून 10 मिनिटे वाजता संपेल. या आधारे दसरा विजयादशमी गुरुवार 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केला जाईल. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि देशभरात तो भक्ती आणि उत्साहाने साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रात दसऱ्याची तारीख अबूज मुहूर्त मानली जाते, म्हणजे असा काळ जो मूळतः शुभ असतो आणि कोणत्याही शुभ कार्यासाठी वेगळ्या शुभ वेळेची आवश्यकता नसते. या दिवशी लोक कोणत्याही विशेष गणना किंवा ज्योतिषी सल्ल्याशिवाय वाहने, मालमत्ता किंवा मौल्यवान वस्तू यासारख्या नवीन वस्तू खरेदी करतात. याव्यतिरिक्त बरेच लोक दसऱ्याला नवीन व्यवसाय किंवा महत्त्वाचे प्रकल्प सुरू करतात. हा दिवस यश, समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो, ज्यामुळे जीवनात नवीन सुरुवात करण्यासाठी हा एक आदर्श काळ बनतो. दसरा हा भारतातील एक सण आहे जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि देशाच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. पूर्व भारतात हा दिवस दुर्गा पूजा आणि देवी दुर्गेचे विसर्जन म्हणून साजरा केला जातो, जिथे भक्त देवीची तिच्या शक्ती स्वरूपात पूजा करतात आणि तिला निरोप देतात. उत्तर भारतात दसऱ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे रामलीला आणि रावण दहन. या दिवशी रावण, कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या भव्य पुतळ्यांचे दहन केले जाते, जे वाईटाचा अंत आणि धार्मिकतेच्या विजयाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जर रावण दहन शुभ वेळी केले तर त्याचा जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. शिवाय दसऱ्याला शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, जी शक्ती आणि धैर्याचे प्रतीक मानली जाते.